नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात paneer, तेही घरच्या घरी. त्यासाठी इथे मी 1 लिटर गाईचं दूध घेतलं आहे. आता दुधाला उकळी काढून घेणार आहे. इथे मी दुधाला उकळी काढून घेतली आहे व अजून 2-3 मिनटं मी दूध उकळून घेणार आहे. इथे मी दूध 2-3 मिनटं उकळून घेतलं आहे व गॅस बंद केला आहे. आता 5 मिनटासाठी दूध थोडं थंड करून घ्यायचं आहे. इथे मी एका पेल्यामध्ये 3 चमचे व्हिनेगर आणि 3 चमचे पाणी घेतलं आहे. ते मिक्स करून आता एक एक चमचा घालून असं हलवून घ्यायचं आहे. गाईच्या दुधाऐवजी म्हशीचं दूध वापरलं तरीही paneer खूप छान होतं. एकदाच पूर्ण घालायचं नाही, थोडं थोडं घालून असं हलवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता दूध फाटायला आता सुरुवात झाली आहे. दूध आता व्यवस्थित फाटलं आहे. इथे तुम्ही बघू शकता पाणी अगदी वेगळं झालं आहे. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलं आहे व त्यावर पुरणाची जी आपली चाळणी असते ती चाळणी घेतली आहे. तुम्ही कोणतीही चाळणी वापरू शकता. त्यावर एक पांढरं कापड टाकून घेतलं आहे व सर्व यामध्ये आता ओतून घेतलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून असं चमच्याच्या सहाय्याने हलवून धुवून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण व्हिनेगर घातलं आहे त्याचा वास अजिबात राहणार नाही. इथे मी व्यवस्थित धुवून घेतलं आहे. आता यामधील पाणी आपल्याला शक्य तितकं काढून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला पाणी दाबून दाबून काढायचं नाही आहे, जेवढं निघेल तेवढंच काढून घ्यायचं आहे, नाहीतर paneer आपलं व्यवस्थित सेट होणार नाही किंवा स्पंजी होणार नाही. आता इथे असा शेप देऊन घेतला आहे व त्यावर एका खालच्या साईडने प्लेन असणारा असा डबा ठेवला आहे व त्यावर आता पोलपट ठेवून घेतला आहे. एखादी कोणतीही जड वस्तू तुम्ही ठेवू शकता. याप्रमाणे मी ठेवलं आहे. आता हे 2 तास असंच ठेवून दिलं होतं. 2 तासानंतर आपण आता बघू paneer आपलं सेट झालं आहे की नाही.
इथे तुम्ही बघू शकता paneer अगदी व्यवस्थित असं सेट झालं आहे. खूप छान असं paneer आपलं तयार झालं आहे. इथे मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी सहज कट होत आहे. छान असं paneer आपलं तयार झालं आहे. यापासून मी भाजीही बनवून ती रेसिपी शेअर करणार आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्हीही याप्रमाणे paneer एकदा करून पहा व कसं झालं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.